श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. जर हा स्वामी संदेश आज तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण ऐकला तरच तुमच्या घरामध्ये पैशाची भरभराट व सोन्याची भरभराट होणार आहे. तुम्ही तुमची पुढील 5 मिनिटे मला दिली तर मी तुमची पुढील 100 वर्षे सुखाने घालवू शकतो. येत्या आठवड्यात माझा आशीर्वाद तुमच्याजवळ येत आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही चमत्कार पाहायला मिळतील. लवकरच तुम्ही समृद्ध आणि मानसिक समाधान अनुभवाल. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुला सांगतोय, तुला वाटत असेल हे अशक्य आहे, पण स्वामींना सर्व काही शक्य आहे. मी तुझ्या प्रार्थनेकडे कधीच दुर्लक्ष केले नाही. कधी कधी मी त्यांना अशा प्रकारे उत्तर देतो ज्याची तुम्हाला अपेक्षा नसते. तुमचे डोळे उघडे ठेवा, माझ्यावर लक्ष केंद्रित करा आणि मला अधिक चांगले समजते तुमचे हित कशात आहे हे मी चांगल्या प्रकारे जाणतो. म्हणून तुमच्या न बोललेल्या देखील प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा, या चॅनेलला सबस्क्राईब केले नाही तरी चालेल, पण हा व्हिडिओ प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचला पाहिजे. स्वामींचा तुमच्यासाठी खास संदेश आहे. जर तुम्हाला परिपूर्ण व्हायचे असेल तर आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या गरिबांना थोडे अन्न द्या. असे केल्यास तुमच्यासाठी मी संपत्तीचा खजिना पाठवेन. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की ठोठावत राहा, तुमच्यासाठी दार उघडले जाईल. जो दुसऱ्यांसाठी प्रार्थना करतो त्याला मी खूप काही देतो. तुला योग्य आहे ते मी नक्की देईन. बाळा, सहमत असशील तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप कर. परमेश्वर म्हणतो की तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही कृतज्ञ असाल. तुम्ही हार मानली नाही. सर्व चांगले होण्यासाठी सुरुवात होत आहे, यावर विश्वास ठेवा. मनुष्याचा पुनर्जन्म झाल्याशिवाय तो देवाचे राज्य पाहू शकत नाही, कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली आहे की त्यांनी त्यांच्या सर्व भक्तांसाठी दिले आहे. जो कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवतो त्याचा कधीच नाश होत नाही, उलट त्याला अनंत काळाचे जीवन मिळते. बाळांनो, सहमत असाल तर आत्ताच आपले हे भक्तिमय यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या जगात तुम्हाला त्रास होईल, पण हे मनावर घ्या की मी या जगावर मात केली आहे. तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ देऊ नका. देवावर विश्वास ठेवा आणि तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा. तुमच्या प्रयत्नांना 101% यश हे मिळणारच. आणि मी हे स्वतः बोलत नाही, तर साक्षात स्वामी सांगत आहेत. तुम्ही जिथे आहात तिथे तुम्हाला देव भेटेल आणि तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे घेऊन जाईल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी माऊली टाईप करा. परमेश्वर म्हणतो, तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु भूत नेहमी तुमच्याशी सर्वात कठीण लढते. जेव्हा त्याला माहीत असते की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. परमेश्वर म्हणतो, तुमचे जीवन आत्मविनाशकारी विचारांनी भरलेले असल्याची गरज नाही. चांगले आणि सत्य असलेल्या गोष्टींनी तुमचे मन भरा.
आपण कशासाठीही पुरेशी चांगले नाही अशी अपेक्षा आणि समाधान यामध्ये अंतर एवढे आहे की अपेक्षा माणसाला दुखावतात आणि समाधान माणसाला सुखी ठेवतात. शोधण्याचा प्रयत्न करू नका की देव आहे का नाही, हे शोधण्याचा प्रयत्न करा की आपण माणूस आहोत की नाही. देवावर एवढी श्रद्धा आणि विश्वास ठेवा की संकटात तुम्ही असाल आणि तुमची चिंता देवाला असेल. जर जीवनात असेल स्वार्थ तर परमार्थ कसा होईल? म्हणून म्हणत चला, श्री स्वामी समर्थ. तुमच्या वाटेमध्ये खूप अडथळे येत असतील तर तुम्ही तुमचा मार्ग सोडू नका, कारण चांगल्या मार्गावरच खूप अडथळे येत असतात आणि या संकटावर तुम्हाला मात करून यश प्राप्त करायचे आहे. हे जीवन आहे, त्रास तर होणारच, नाहीतर मृत्यूनंतर अग्नीचाही त्रास होत नाही, हे सत्य आहे. कधीकधी काही संकटे खूप काळापर्यंत आपला पाठलाग सोडत नाहीत, पण एक ना एक दिवस ते नक्की संपणार आहेत. प्रारब्धाचे भोग लवकर संपतील. बाळा, संकटांना तू जवळून बघितले, आता माझी शक्ती बघ. नाही राहिलो कधी तुझ्या पाठीशी, तो दिवस आठवून बघ. स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की मी तुम्हाला सर्व परीक्षा आणि संकटातून सांभाळेन. जेव्हा तुला सर्व काही हरवले असे वाटेल तेव्हा मी तुझी साथ सोडणार नाही. एकदा अंतःकरणामध्ये झाकून बघ, मी तुझ्या सोबतच आहे. तू तुझे योग्य ते कर्म करत जा. फळाची अपेक्षा न धरता करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. सहमत असाल तर होय टाईप करा. तू जे स्वप्न पाहतो आहे ते प्रत्यक्षात नक्की येणार आहे आणि त्यासाठी आज तुला माझा आशीर्वाद आहे. आयुष्यात काही प्रवास हे एकट्यानेच करावे लागतात. ना मित्र सोबत असतात ना कुटुंब, फक्त तुम्ही आणि तुमची हिंमत. जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहीत नसलं तरी कुठंतरी थांबायचं असतं. कुणासाठी तरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आले तरी हसायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेपावूनही धरतीला विसरायचं नसतं. मरणाला समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं. पण जग सोडताना मात्र समाधानाने जायचं असतं. जीवनात आपण खूप वेळा पडतो, हरतो. कित्येक वेळा आपण घेतलेले निर्णय आपल्याला मातीत घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला असे वाटू लागते की आपली काही किंमत नाही. परंतु जीवनात तुमच्यासोबत किती वाईट घडलेले असू द्या किंवा भविष्यात घडू द्या, म्हणून तुमची किंमत कमी होत नाही. जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर एकदा डोळे बंद करून स्वामींचे स्मरण करून श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दरवाजे उघडले जातील. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधी विसरू नका. एक लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडलं त्याचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका, कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपले अनमोल जीवन. ते आनंदाने आणि सुखात जगा. संसार म्हटला की नातीगोती आलीच, त्यामुळे प्रत्येकाने कुटुंब व्यवस्थेमध्ये संबंध व्यवस्थितपणे टिकविण्याचा प्रयत्न करावयास हवा. आपणास परमेश्वराने दिलेला मानव जन्म हा फार महत्त्वाचा आहे, त्याचा सदुपयोग करावा. श्री स्वामींच्या नामस्मरणात मन गुंतवावे. खूप राग आल्यास श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. शांत ठिकाणी जाऊन बसावे. झालेल्या घटना विसरून जाव्यात, त्या पुन्हा पुन्हा उगाळत बसू नयेत. आपल्या अडीअडचणीवर मात करण्यासाठी प्रत्यक्ष श्री स्वामींसमोर आपलं गाऱ्हाणं मांडा.
आपल्या चुका न भीता, न लाजता, समाजाची पर्वा न करता श्री स्वामींसमोर कबूल करा. श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.